शेगावहून पंढरीकडे निघालेल्या संतश्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणात आगमन झाले. यावेळी निलगार समाजातर्फे पालखीचे स्वागत आणि पूजन करण्यात आले. याप्रसंगी निलगार ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नारायणराव काळपगार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आमच्या निलगार ज्ञाती संस्थेच्या प्रांगणात आज शेगावच्या अ, गजानन महाराजांची पालखी आमच्या प्रांगणात आलेली असून बऱ्याच वर्षापासून अ, आमच्या पा प्रांगणात पालखी येत असते आणि सर्व वारकऱ्यांचं आम्ही स्वागत करून त्यांना अल्पोपहार व चहा पाण्याची व्यवस्था करीत असतो आणि ती सेवा करायला अ, शेगावच्या अ, गजानन महाराजांचे संस्थान आम्हाला संधी देते, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
यावेळी उपस्थित वारकऱ्यांना अल्पोपहारही देण्यात आला. यावेळी निलगार समाजाचे अध्यक्ष रवींद्र चौडेकर, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांच्यासह पदाधिकारी, माणिकरी शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.